तुम्हाला माहीत आहे का, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आणि सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन दोघं वेळेस झेंडा हा फडकतो. मित्रांनो, जरी आपल्याला पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आणि सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन ह्या दोन्ही दिवशी फडकलेला झेंडा सारखाच वाटत असेल तरी त्यात फरक आहे. तर काय, चला आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, पंधरा ऑगस्ट दिवशी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं आहे. त्यामुळे आपले जे माननीय पंतप्रधान साहेब आहेत ते लाल किल्ल्यावरती जाऊन झेंडा उभारतात. म्हणजेच हा झेंडा आधी खाली असतो आणि मग माननीय पंतप्रधान त्या झेंड्याला वर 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 नेत असतात. कारण मित्रांनो, पंधरा ऑगस्ट रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आहे. त्या ठिकाणी आधी ब्रिटिशांचा झेंडा होता आणि मग पंधरा ऑगस्ट रोजी जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी त्या ब्रिटिशांचा झेंडा खाली उतरला आणि आपला झेंडा वर चढला. म्हणून पंधरा ऑगस्ट रोजी आपला जो तिरंगा आहे, आपला जो झेंडा आहे तो खाली बांधलेला असतो आणि त्यानंतर वरती जातो. आणि मित्रांनो, सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन आहे. या दिवशी आपण संविधान स्वीकारलं आणि प्रजेच्या हाती सत्ता दिली, म्हणजे प्रजासत्ताक. त्यामुळेच हा झेंडा आधीच वर बांधलेला असतो आणि आपले जे माननीय राष्ट्रपती आहेत ते हा झेंडा फडकवतात. म्हणून मित्रांनो, पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी दोन्ही दिवशी ध्वज फडकतो, पण त्यात हा छोटासा फरक आहे. मित्रांनो, आशा करतो तुम्हाला या व्हिडिओमधून ही माहिती तंतोतंत समजली असेल. तुम्हाला हा जो छोटासा फरक आहे तोही समजला असेल. अशाच पद्धतीच्या नवनवीन रोचक आणि ज्ञान वाढवणारी माहिती आमचं MasterClassA one हे यूट्यूब चॅनल नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असते. तर मित्रांनो, अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या MasterClassA one या चॅनलला सबस्क्राईब करा आणि, आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा. आणि मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती नेहमी घेत राहा. तर मित्रांनो, आता इथे रजा घेतो आणि पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.